नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याची लाडकी बहीण योजना. जून महिन्याचे पैसे अजूनही तुमच्या खात्यात आले नाहीत. अनेक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत, कोणालाच हे पैसे आलेले नाहीत. तर नक्की कधी येणार आहेत ही तारीख जाहीर झालेली आहे. कधी येणार हे पैसे, कशामुळे उशीर होतोय आणि तुमचं नाव यादीत आहे का, हे आपण सविस्तर जाणून घेण्यासाठी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेवटपर्यंत बनवून राहा व्हिडिओवरती. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, कारण शेवटी मी एक अशी खास अपडेट आणि टिप्स देणार आहे की ज्यामुळे तुमचं काम लगेच होईल आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेची माहिती आणि थोडक्यात माहिती आणि खरी माहिती अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक अभिनव योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना शासन पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये देत आहे. एक वर्ष झाले या महिन्यामध्ये की बँक तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासन तुम्हाला व मला अनुदान देत आहे, पैसे देत आहे. त्यांच्या बँक खात्यात जमा पैसे होत आहेत महिलांच्या. शासनाचा उद्देश हाच आहे की महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणे. हा पैसा दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे, पण तरी पण लेट होत आहे. जून महिन्याचे पैसे का थांबलेत? आज जून वीस तारीख होत आली आहे. आता प्रश्न असा पडतोय की जून महिन्याचे पैसे का आले नाहीत? काही मुख्य कारणं अशी आहेत जेणेकरून पैसे येण्यास विलंब होत असतो, तर ते आपण समजून घेऊया. काही जिल्ह्यामध्ये बँक खात्यांचे के वाय सी अपडेट न झाल्यामुळे पैसे भेटण्यास उशीर होत आहे किंवा पैसे रोखले जात आहेत. हे बँकेतर्फे होत आहे. नवीन लाभार्थ्यांची यादी अद्यापही पूर्ण झालेली नाही, त्यामुळे त्यांना उशीर होतोय हे पैसे भेटण्यासाठी. आणि राजकीय प्रक्रियेतील विलंब पाहता विलंब काही ठिकाणी प्रशासकीय अधिकारी कामकाज मंद गतीने चालले आहे, त्याच्यामुळे आपल्याला देखील हप्ता भेटण्यास विलंब होत आहे. तर आर टी जी एस किंवा डी बी टी सिस्टीम अपडेटमुळे तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे आपल्याला ह्या हप्ते लेट भेटत आहेत लाडक्या बहिणींचे. पण काळजी करू नका महिलांनो, तुम्हाला पुढच्या भागात आपण नेमकी तारीख, अधिकृत माहिती आणि काय करावं यावर बोलणार आहोत आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटून जाणार आहे. पैसे कधी येणार? अद्ययावत माहिती अशी आहे की अनेक गव्हर्मेंट बँकेमध्ये पैसे पडलेले पण आहेत जून महिन्याचे. मित्रांनो, मिळालेल्या ताज्या अपडेटनुसार तेरा जून ते वीस जून या दरम्यान या कालावधीत पैसे टप्प्याटप्प्याने येण्यास सुरुवात झालेली आहे. खात्यामध्ये जमा होणार आहेत. पहिल्या टप्प्यात याआधी नाव आलेल्या असलेल्या आणि के वाय सी पूर्ण असलेल्या महिलांना पैसे दिले जातील. दुसऱ्या टप्प्यात नवीन नावांची यादी शिफारस असलेल्या महिलांना पैसे मिळतील. म्हणजे ज्यांनी के वाय सी पूर्ण केली आहे त्यांनाही पैसे मिळणार आहेत. तुमचं नाव यादीत असेल तर तुम्हालाही पैसे भेटून जाणार आहेत. तुमचं नाव यादीत आहे का हे पाहण्यासाठी पुढील संकेतस्थळाला तुम्ही भेट देऊ शकता. लाडकी बहीण योजना डॉट मरा Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊन आपलं नाव यादीत आहे का पाहू शकता. काय करावं जर पैसे आले नाही तर काय करावं हा महिलांना प्रश्न पडत असेल. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर हे स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकता. बारकाईने पहा, बँकेत जा आणि खात्याचे के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे भेटून जातील. के वाय सी अपडेट करा, पैसे आलेत का चेक करा किंवा स्थानिक तलाठी, ग्रामसेवक, महिला बचत गटाकडून माहिती तुम्ही घेऊ शकता आणि माहिती मिळवू शकता, तर तुम्हाला पैसे भेटून जातील. आपल्या मोबाईल नंबरवर आलेला मेसेज तपासा.
आणि तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का हे तुम्ही ऑनलाईन पहा व चेक करा, म्हणजे तुम्हाला हा लाभ भेटून जाईल. आणि शिकायत तुमची तक्रार नोंदवण्यासाठी जिल्हा महिला व बाल कल्याण विकास कार्यालयामध्ये संपर्क तुम्ही साधू शकता आणि तिथून अधिक न माहिती घेऊ शकता. हेल्पलाईन नंबर आहे तुम्हाला दिलेला, तर तुम्ही त्यावर देखील तुम्ही माहिती मिळवू शकता. खास सल्ला आणि महत्त्वाचं अपडेट, एक खास गोष्ट, जर तुमचं नाव यादीत असूनही पैसे येत नसतील तर काही काही ठिकाणी bank I F C code चुकीचा असल्यामुळे तुम्हाला त्या खात्यात त्या बँकेत तुमच्या पैसे जमा होत नाहीत. त्यासाठी तुम्ही बँकेतून नवीन पासबुक अपडेट करून खात्याची माहिती पुन्हा अपलोड करून घ्यावी, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती कोणत्या बँकेत कुठे पैसे जमा झालेत हे समजेल. कारण एकदा एका व्यक्तीचे दोन चार असे अकाउंट काढलेले आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे. आणि ज्यांना अजूनही अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी लवकरच नवीन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे अशी दाट शक्यता आहे असे शासनाने सांगितलेलं आहे. त्यासाठी सरकारी वेबसाईट आहे आणि स्थानिक प्रशासनाची माहिती देखील तुम्हाला सतत मिळ माहिती घेत राहावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ह्या योजनेचं अनेक तुम्ही तुम्हाला अनेक पद्धतीने हातभार होईल. लाडकी बहीण योजना ही तुमच्या हक्काची योजना आहे. योजनेबद्दल अचूक माहिती घ्या आणि जेवढ्या स्टेप्स सांगितल्या त्या फॉलो करा. चुकीच्या अफवापासून सावध राहावा आणि आपल्या प्रत्येक येणाऱ्या शासनाच्या योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल नक्कीच ठरला असेल, उपयुक्त ठरला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आपली मते काय आहेत आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या इतर बहिणींना मदतीसाठी हा व्हिडिओ शेअर करा. चला तर पुढील व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.